该物种的 भाषणात उल्लेख केला आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करू शकतात आज त्यांचं काय बोलावं आज एक चार लहान वर्षाच्या मुलींवर जर अत्याचार होत असेल आणि लोकांना शेवटी रस्त्यावर उतरावं लागत असेल तिथे कॉम्बिनेशन घेतला जातो नाही एफ आर लॉस झाला जात नाही पोलिसांवर प्रेशर आहे हे जर सगळीकडेच महाराज महाराष्ट्रात होते देशभरात होते एक प्रकारची अनडिकलेड इमर्जन्सी ही लोकांमुळे निर्माण झाले आज इलेक्शन व्हायला हो पाहिजे होते आपले पण ते पण पुढे ढकलले ह्यांचा नेमका प्लॅन काय आता मी कुठेतरी ऐकतेय की महाराष्ट्रात ते प्रेसिडेन्स रूल आणणार आहेत कारण का त्यांना सगळं मॅनिफ्युलेट करायची करा, करा, वेळ आली आहे कुठे नेऊन ठेवला म्हणजे नेमकं काय घडतंय या महाराष्ट्रात या देशात एवढी विकृत मानसिकता असणारे जेव्हा सत्तेत असतात जेव्हा गुजरात मध्ये बलात्कार केलेल्या लोकांचा आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सत्कार आणि स्वागत केला जातो जेव्हा आपल्या देशासाठी ऑलिम्पिक लढले जिंकलेल्या मेडलची जी मुली आहेत रेसलर्स आहेत जेव्हा त्यांच्यावर अत्याचार केला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांचं जेव्हा स्वागत केला जातो तेव्हा ह्या सत्ताधारी विकृत मानसिकतेचं काय म्हणावं आणि म्हणून आज सगळ्यांना असं वाटतं की आम्ही महिलांच्या विरोधात काही करू शकतो आणि पुलीस आपला काही आपल्याला काही हात पण नाही लावू शकत अशी एक मानसिकता या समाजात निर्माण होत चालल्या आता मला असं वाटतं समाजानेच हे हातात घेणं गरजेचं आता सगळ्यांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांचा पुतळा इतका निकृष्ट दर्जाचा होता कोणाच्या मित्रा मित्रा तरी मित्राला कोणाच्या तरी मुलाच्या मित्राला फेवर करण्यासाठी ह्याच्यात पण त्यांनी भ्रष्टाचार केला जे ते पण सोडलं नाही तिथेच प्रतापगडवर जो पंडित नेहरूंनी ज्या जो अनावरण केलेला तो अजूनही एवढे वर्ष झाले तरी तो आहे मजबूत आहे पण मला असं वाटतं ह्यांचे पुतळे असतील हे सगळं आतमधून पोकळ बाहेरून शो शायरा शायनिंग करण्याचा प्रयत्न पण आतमधून हे सरकार मोठ फेलियर ठरलं आहे आज इलेक्शन पुढे ढकललेत कारण का मध्ये पण त्यांच्या बाजूनी एक पण त्या तिन्ही पक्षाच्या बाजूनी एक पण सर्व्हे नाही आहे तर मला असं वाटतं की आ, आता लोकांनी ठरवलंय आणि कितीही काही होऊ देत मग तुम्ही कितीही योजना आणा लाडकी बहीण आधी खालून देत होते आता वरून देत आहे हा माझा आरोप आहे आणि कितीही काही करू देत पण आता लोकांनी ठरवलंय पैसे घेतील सगळं घेतील पण शेवटी महाविकास आघाडीलाच मत मिळणार आहे मध्य प्रदेश सरकारने जी योजना केली होती त्याचा फायदा त्या सरकारला लोकांना घेतला म्हणून कुठेतरी लाडकीमध्ये योजना त्याचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न आहे तो मिळेल त्याच धर्तीवर त्यांनी महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न केला पण प्र महाराष्ट्र पुरोगामी विचाराचं महाराष्ट्र आहे लोकसभेत महाराष्ट्राने न होतो ना, ना भविष्य चौदा खासदार काँग्रेसचे महाविकास आघाडीचे पार्लमेंटला पाठवले तर ह्या वेळेस पण विधानसभेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे